आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गुणवंत कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र राज्य शाखा नाशिक संस्थेच्या रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी कालिका देवी मंदिर सभागृह मुंबई नाका इथं दुपारी चार वाजता आदर्श महाव्यवस्थापक पुरस्कार दोन हजार चोवीस, आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीस, आदर्श आंतरराष्ट्रीय कामगार नेता पुरस्कार दोन हजार चोवीस, आदर्श समाजसेवक पुरस्कार दोन हजार चोवीस तसेच स्वर्गीय जयाताई गोडसे स्मृती श्रम गौरव पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ आहे. तर दुसऱ्या सत्रात गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर गुणवंत कामगारांची भूमिका काय या विषयावर परिसंवाद व गुणवंत कामगारांचा कौटुंबिक स्नेह मेळावा आयोजित केला आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज येळवे व ग्राम कार्यक्रमाचे अध्यक्ष शारदा मोटर्स लिमिटेडचे वरिष्ठ उपाध्यक्ष हिरामण आहेत. कार्यक्रमास कामगार उपायुक्त विकास माळी, कामगार कल्याण सहाय्यक उपायुक्त भावना देवरे, बच्छाव, माजी दारूबंदी अधिकारी गंगाधर माने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष पोपटराव देवरे व कार्याध्यक्ष सुभाष गीते यांनी दिली आहे. पुरस्कार्थींची नावे अशी: मरणोत्तर आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार मायको कंपनीचे माजी कामगार दिवंगत खासदार मुरलीधर माने. आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार व्ही आय पी कंपनीचे माजी कामगार माजी महापौर व आदर्श आमदार बाळासाहेब सानप. आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार मायको व इंडियन टूल्स कंपनीचे माजी कामगार व महापौर अशोक दिवे. आदर्श आंतरराष्ट्रीय कामगार नेता पुरस्कार इंडिया सिक्युरिटी नोट प्रेसचे मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे. आदर्श समाजसेवक पुरस्कार कालिकादेवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व माजी नगरसेवक अण्णासाहेब पाटील. आदर्श नेतृत्व पुरस्कार गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या राज्य अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण. आदर्श महाव्यवस्थापक पुरस्कार शारदा मोटर्स लिमिटेड वरिष्ठ उपाध्यक्ष हिरामन आहेर. तसेच स्वर्गीय जयाताई गोडसे स्मृती श्रमगौरव पुरस्कार वीरपत्नी शोभा राजेंद्र पाटील देवळाली कॅम्प, रत्ना दादाजी पगार सातपूर, रत्ना चांदगुडे कोपरगाव, चित्रा ढिकले नाशिक रोड, अनिल मुरडकर, लक्ष्मण रहाटे यांना देण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आहे. सोहळ्याच्या दुसऱ्या सत्रात गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त नंतर गुणवंत कामगारांची भूमिका काय या विषयावर परिसंवाद चर्चा होणार आहे. परिसंवाद कारखाना व्यवस्थापन प्रतिनिधी म्हणून शारदा मोटर्स लिमिटेडचे वरिष्ठ उपाध्यक्ष हिरामन आहेर, राज्य शासन प्रतिनिधी म्हणून कामगार कल्याण आयुक्त रविराज येळवे, कामगार भूषण पुरस्कार प्राप्त रामचंद्र शिंदे, गुणवंत कामगार Devram Saidane, India security note press मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, लोकप्रतिनिधी म्हणून माजी आमदार व आमदार बाळासाहेब सानप, माजी महापौर अशोक दिवे, गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या राज्याध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण परिसंवादात सहभागी होणार असून परिसंवादाचे सूत्रसंचालन संगीता फुके करणार आहे. पुरस्कार सोहळा परिसंवादात व स्नेह मेळावा यशस्वीरित्या करण्यासाठी नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे नाशिक शाखा अध्यक्ष पोपटराव देवरे, कार्याध्यक्ष सुभाष गीते, उपाध्यक्ष रामचंद्र शिंदे, देवराम सैदाणे, सरचिटणीस सुनील अवसरकर, सहसचिव संजीव अहिरे, सचिव देवी संजय देसले, विलास गोडसे, खजिनदार प्रशांत कापसे, सहखजिनदार योगेश कापडणीस, डी एल जाधव, राजेंद्र तळोकार, रामदास शिरसाट, संजय पवार, जगन्नाथ तिडके, मृणाल गीते, संगीता फुके आदी परिश्रम घेत आहेत.
नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये अनेक इंडस्ट्रीज आहेत. त्यामध्ये सातपूर असेल, आंबाडा असेल, माळेगाव असेल, मुसळगाव असेल, विंचूर असेल किंवा जानोरी असेल, दिंडोरी असेल, ह्या इंडस्ट्रीजमध्ये गेले अनेक वर्ष अनेक कामगारांनी काम केलेलं आहे. त्यामध्ये कोणी आ स्टॉपमध्ये असेल, कोणी वर्करमध्ये असेल आणि इंडस्ट्रीमध्ये अनेक कामगारांना गुणवंत कामगार म्हणून राज्य सरकारने वेगवेगळे असे पुरस्कार दिलेले. आज त्यामधले ज्या काही नोटप्रेस असतील, इंडियन सिक्युरिटी नोटप्रेस असेल, यामध्ये जे जे काही गुणवंत कामगार म्हणून सरकारने ज्यांना पुरस्कार दिलेले त्यांची एक चांगली संघटना ह्या जिल्ह्यामध्ये काम करते. त्या संघटनेची जी कल्पना आहे का आपल्या कंपन्यांमध्ये जे जे वर्कर्स कामगार असतील ते वेगवेगळ्या पदावरती, वेगवेगळ्या हुद्द्यावरती त्यांच्या नियुक्त झाले असेल, निवडून आले असेल, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, त्यांना कुठेतरी एकत्र आणून त्यांचा सत्कार, सन्मान आणि एकमेकाशी जे काही अनेक वर्ष एकमेकापासून दूर गेले असतील त्यांना एकत्र आणून स्नेह संमेलन आणि त्यांचा सत्कार करण्याची योजना आम्ही ह्या ग्रुपनी ठरवलेली आहे. मी या सगळ्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. असंच काम पुढं तुम्ही करीत राहा. त्यांना जे काही मदत लागेल, एक मी माझी कामगार आणि एक पक्षाचा लोकप्रतिनिधीमधून मी नक्की आपल्याबरोबर राहील.
इथे उपस्थित आहेत, माजी अध्यक्ष उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी तुमचं आज विशेष अभिनंदन करते आणि खऱ्या अर्थानं नाशिक शहराचं काम आता सुरू झालं असं मला वाटतं, त्याच्याबद्दल आनंद व्यक्त करते. आज आपण जी काही पदं रिक्त होती, रिक्त पदांची नियुक्ती पण आज आपण पूर्ण केलेली आहे. आज आपल्याला जे आपला बऱ्याच दिवसाचा विषय होता की जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून.
नियुक्तीसाठीचं कामकाज चालू करायचं आहे. आज आपण ती सुद्धा कामाला चालना दिलेली आहे. आणि शिंदे म्हणाले त्याप्रमाणे एक महिना नाही, दोन महिने नाही, तीन महिने पण जातील, चार महिने पण जातील, परंतु तिथे प्रोसिजर जी आहे शासकीय ती थोडीशी क्लिष्ट असते. तर ह्या प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी आपण शिंदे साहेब आणि देवडे साहेब आणि औसा औसरकर या तिघांना आपण जबाबदारी दिलेली आहे. मला खात्री आहे की हे तिघांचं कामकाज अतिशय चांगलं आहे. तुम्ही ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडाल, न कंटाळता आणि फॉलोअप न सोडता. सगळ्यात महत्त्वाचं आहे फॉलोअप. हा फॉलोअप जर आपण ह्या शासकीय ऑफिस बरोबर व्यवस्थित घेतला तर तीन महिने दोन महिन्यात सुद्धा आपण हे करू शकतो. आणि मग आपला एक दोन तीन महिन्यानंतर ही नियुक्ती झाल्यानंतर कलेक्टरांच्या हस्ते आपण ते नियुक्तीपत्र वाटण्याचा जसा पुण्याला कार्यक्रम घेतला तसा आपण एक भव्य दिव्य कार्यक्रम आपण ह्या नियुक्तीपत्राचा घेऊ शकतो. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. तुम्ही इथे लोकली फॉलोअप करा, माझ्या फोनवर ह्या मंडळींशी सतत फॉलोअप असेल अधिकाऱ्यांबरोबर, त्यामुळे ती अडचण तुम्हाला मी येणार नाही, तर फिजिकल जो फॉलोअप आहे तो तुमचा असणार. एक महत्वाच्या विषयावर आज आपण चर्चा केली ती म्हणजे स्नेह मेळावा. कुठल्याही संघटनेची ताकद जी आहे ती संघटनेची ताकद आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र काम केल्यानंतरच वाढणार आहे आणि आपली ताकद तेव्हा वाढणार आहे जेव्हा संघटना वाढणार. त्यामुळे नाशिक शाखाची संघटना संघटन जेवढं मजबूत होईल तितक्या मजबूतीने तुम्हाला प्रत्येकाला शहरामध्ये ओळखलं. विलासराव गोडसे अनेक वर्ष कार्यरत आहेत म्हणून त्यांचा एक चेहरा सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सगळ्यांचा चेहरा अजून सगळ्यांना माहिती नाही, पण तो माहिती व्हायला हा कार्यक्रम खूप निमित्त होणार. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही तुमची कार्यक्षमता सिद्ध करणार आहे आणि संघटन वाढवण्यासाठीचा प्रयत्न करणार आहे. जसं नियोजन तुम्ही केलंय की तुम्ही आता ह्या निमित्ताने प्रत्येक काम गुणवंत कामगारांना जाऊन भेटणार आहात, हे तुमचं प्लॅनिंग आहे. हे जर केलं तर आज शहरात जे जिल्ह्यातले शंभर सव्वाशे जे काही कामगार आहेत त्या कामगारांपर्यंत तुम्ही या माध्यमातून पोहोचणार आहात. आणि मला खात्री आहे की जेव्हा तुम्ही कोणाच्या घरी जाता आणि त्यांना तुम्ही कन्व्हिन्स करा घरी जाऊन त्यांच्या कुटुंबामध्ये बसून, तेव्हा निश्चितपणे हे लोक आपल्या संघटनेशी जॉईन होऊन कार्यरत होतील. जेवढे आता कार्यरत आहेत त्यांचं अभिनंदन, पण मला तुमच्याकडनं अपेक्षा ही आहे की इतर जे कार्यकर्ते ऍक्टिव्ह नाही आहेत त्यांना ऍक्टिव्ह करण्याचं काम आपण करायचं आहे. म्हणजे गुणवंत पुरस्कार फक्त ट्रॉफी पुरता असतात, शोकेसमध्ये ठेवण्यापुरता, पण त्या शोकेसमधून बाहेर पाड त्यांना काढायचं काम आपल्याला करायचं आहे. हे काम ह्या माध्यमातून नक्कीच होईल. आणि तुम्ही जो उपक्रम हाती घेतलाय की तुम्ही सगळेजण मिळून त्यांच्या घरी जाणार आहे, दहा जण मिळून, हे अतिशय योग्य ती तुमची सुविधा आहे, कार्य आहे.
आणि मला खात्री आहे की आपल्याला आता महिना दीड महिन्याच्या साधारण आसपास आपल्याकडे वेळ आहे, जास्त वेळ, दीड ते दोन महिने. या दीड दोन महिन्यामध्ये कार्यक्रमाची तयारी तर आज पूर्वी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आर्थिक पण कॉन्ट्रीब्युशनचा जो टेन्शनचा भाग होता, मी प्रशांतजींना म्हणजे टेन्शन घेऊ नका, गेल्याशिवाय सुरुवात होत नाही. आणि त्याची प्रचिती तुम्ही बघितली की अजून आपण कार्यक्रम आपली मिटिंग सुरू करायला दोन तास पण नाही झाले. त्या दोन तासामध्ये आपण तीस हजारापर्यंत पोहोचलेलो आहोत. उर्वरित राहिले आता वीस हजार, तीस हजार ते होऊन जातील. त्यामुळे कार्यक्रमाला कुठली अडचण येणार नाही, कार्यक्रम यशस्वी होईल. आणि माझी अपेक्षा ही आहे जे आपल्या गुणवंत कामगार मंडळाचे सगळे सभासद किंवा पदाधिकारी म्हणून जे सगळे मंडळी काम करतात त्यांचं नाशिक जिल्ह्यामध्ये एक नाव झालं पाहिजे, सगळ्यांचं नाव झालं पाहिजे. आणि सगळ्यांचे नाव होण्यासाठी संघटनेचं काम करावं लागेल. आणि संघटनेची व्याप्ती जेवढी वाढणार आहे आपली महाराष्ट्रामध्ये तेवढी आपली ओळख, मी सांगितलं त्याप्रमाणे आपली ओळख तेवढी महाराष्ट्रभर जाणार आहे आणि आपलं कार्य आणि आपले संघटन मजबूत होणार आहे. आणि ह्या संघटन मजबूतीचा फायदा हा फक्त गुणवंत कामगारांना नव्हे तर गुणवंत कामगारांच्या कुटुंबियांना आणि तुमच्या मागे असणारे जे कामगार आहेत त्या सगळ्या कामगारांना होणार. हे कार्य आपल्या एकट्याचं नाहीच आहे, आपण हे कार्य आपल्या स्वतःसाठी करतच नाही आहोत. आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचे, कामगारांपर्यंत पोहोचायचे. उद्याच्या काळामध्ये त्यांच्या भवितव्याचे चार उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत आणि याच्यामध्ये नाशिक संघटन हे महाराष्ट्रामध्ये आदर्श संघटन ठरलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तुम्ही सर्वजण ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि कार्यक्रमाच्यासाठी आपण एक ग्रुप आज आपण फॉर्म करूया. त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण रोज एकमेकांच्या संपर्कात राहून कार्यक्रमाची तयारी पूर्ण करू आणि कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न करू. मी तुम्हाला सगळ्यांना ह्या कार्यक्रमासाठी आणि संघटनेच्या पुढच्या भविष्याच्या भविष्यातील कामासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते.
गुणवंत कामगारांच्या वतीनं आणि गुण गुणवंत कामगार वती त्या वतीनं होत असतानाच गुणवंत कामगारां संघटनेच्या या मेळाव्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम होतो. या नाशिक शहरामध्ये जे मान्यवर कामगार आहेत तर त्यांनी आपल्या कामातून, आपल्या कार्यातून एक पद सुद्धा असं शासनात शासकीय कामात आपलं पद मिळवलं आणि कामगारांची मान उंचावली. त्यानिमित्त हा एक सुज्ञ असा आणि सगळ्यांना जिव्हाळा निर्माण करणारा असा हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे कामगारांनी कामगाराचं कौतुक करणं आणि कामगारांनी कामगाराच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं हा फार लाख मोलाचा शब्द आहे आणि खरं म्हणजे त्यातच जिव्हाळा आहे आणि हा जिव्हाळा जपण्यासाठीच हा कार्यक्रम आहे. या गोड कार्यक्रमासाठी खरं म्हणजे कुणाचंच काही देणं घेणं नाही.
परंतु कामगाराने कामगाराचं कौतुक करणं ही खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे. आणि मग कामगारांनी एकत्र करून जेवाळ्यानं सोबत ठेवणं आणि मग जेवाळ्यानं सर्वांना जेवणाचं आमंत्रण देणं ही खऱ्या अर्थाने बाब फार महत्त्वाची आहे. तर म्हणजे या स्नेह मेळाव्याला लाखोच्या संख्येने लोक येतील, परंतु एवढा मोठा कार्यक्रम आता सध्या करायचा नाही. पण जी काही कामगार आहेत, जी सोबती आहेत, त्या सोबत्यांचा सत्कार सगळ्यांच्या सोबत आणि सगळ्यांचा सन्मान ठेवून करायचा आहे. आणि म्हणूनच या आपण काढलेल्या कामगारांच्या सोहळ्याला, या कामगारांच्या गुणांच्या कौतुकाला खरं म्हणजे कुठल्या शब्दानं वर्णावं, खरं म्हणजे शब्द अत्यंत तोकडे आहेत. परंतु शब्द जरी तोकडे असले तर त्या शब्दांमध्ये मात्र महामोठं विश्व सा सामावलेलं आहे. आणि म्हणूनच आपण करीत असलेल्या कार्यक्रमाला माझ्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या मित्रांच्या वतीनं, सर्व कामगार बंधूंच्या वतीनं खरं म्हणजे माझ्या मनापासून, अंतःकरणापासून लाख लाख शुभेच्छा.
होणाऱ्या गुणवंत कामगार स्नेह मेळाव्यास नाशिक रोड करन्सी नोट प्रेस व इंडिया सिटी प्रेस ह्या दोन्ही स संघटनांच्या वतीनं, कामगार संघटनेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी या ठिकाणी अभिनंदन आणि शुभेच्छाही देतो. खऱ्या अर्थानं उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ह्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत असताना मनाला खूप आनंद वाटतो. त्या निमित्ताने त्या त्या ठिकाणी पुरस्काराचं आयोजन या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. यामध्ये बेस्ट कामगार संघटना, त्याचबरोबर कामगार लीडर असे अनेक पुरस्कार त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. आणि म्हणून निश्चितच असा हा स्तुत्य उपक्रम ना नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी साजरा होतो. आमच्या इंडिया सिटी प्रेस करन्सी प्रेसच्या सर्व कामगार बांधवांच्या वतीनं या कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dpa News विशेष प्रतिनिधी Popatrao Deore, Nashik.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.